चिपांजीच्या जगाला नवी प्रकाशवाट दाखवणारी जेन गुडाल काळाच्या पडद्याआड. तीन एप्रिल एकोणीसशे चौतीस साली जेन गुडाल यांचा लंडनच्या हॅम्पस्टेड भागात जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव व्हॅलरी जेन मॉरिस गुडाल. जेन यांना लहानपणी प्राणी खूप आवडत होते, म्हणून त्यांच्या वडिलांनी लहानपणी एक कापडी चिपांजी त्यांना आणून दिला होता. त्या दिवसापासून त्यांना जंगल, प्राणी यांच्याविषयी कुतूहल वाटायला लागले. शालेय शिक्षण अठराव्या वर्षी पूर्ण केल्यावर त्यांनी आफ्रिकेचे जंगल गाठले. तेथे लुई लिकी यांच्या संशोधनात त्या मदत करू लागल्या. यातून त्यांना चिपांजीवर संशोधन करण्याची प्रेरणा मिळाली. केवळ सव्वीस वर्षाच्या असताना व काही अनुभव नसताना त्या दररोज वही आणि पेन घेऊन जंगलात निरीक्षणासाठी बसत होत्या. काही दिवसांनी चिपांजींना खात्री पटल्यावर दोघांच्या मधील दरी कमी झाली. एकदा जेन यांनी एक बेदाना तोंडात टाकला आणि दुसऱ्या हाताच्या तळहातावर घेतला. दुरून हे सगळे एका चिपांजीने पाहिले. तो हळूहळू पुढे आला आणि तो बेदाना उचलून त्याने खाल्ला. त्याला विश्वास झाला की या व्यक्तीपासून आपल्याला धोका नाही. चिपांजी शाकाहारी नसतात. ते कोलोबस जातीचे छोटे माकडे आणि छोट्या प्राण्यांची शिकार संगनमताने करतात. चिपांजीच्या गटात मोठा आवाज हा शारीरिक ताकदीप्रमाणेच असावा लागतो, कारण शत्रूला पळवण्यासाठी मोठा आवाज उपयोगी पडतो. चिपांजीचे वर्तनाच्या नोंदी त्यांनी अनेक करून ठेवलेल्या आहेत. आई वडिलांसारखे मुलावर प्रेम करणे, जमिनी हक्क दाखवणे, तसेच प्रत्येकाचे वर्तन वेगळे. कोण गटप्रमुख, कोण कपटी, कोण माया करणारा, तर एकाने तर जैन यांना टोळीतून हाकलून दिले. अवजारे तयार करणारी चिपांजी. आफ्रिकेतील गोबे जंगलातील संशोधनात त्यांना आढळले की झाडांच्या काटक्या व पानांच्या देठांचा वापर करून ते हत्यारे बनवून वारुळातून वाळवीला बाहेर काढण्यासाठी त्याचा वापर करीत होते. एकोणीसशे साठ साली सुरू केलेले हे कार्य त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत चालू ठेवले. त्यांनी नोंदवलेली निरीक्षणे पर्यावरण संरक्षणात महत्वाची भूमिका बजावत आहेत. जेन गुडाल यांच्या निधनाने चिपांजींच्या जीवनात एक मोठी भरून न येणारी पोकळी निर्माण झाली आहे. ही भरून काढण्यासाठी सर्वांच्या प्रयत्नांची गरज आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.